यवतमाळ रेल्वे स्टेशनकडे जाणारे अर्थवर्क आणि हे ब्रिजचं काम जे चालू आहे ते आहे नागपूर तुळजापूर हायवेवर. नागपूर तुळजापूर हायवेला क्रॉस करते आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन. आता आपण आलेलो आहोत यवतमाळ रेल्वे स्टेशनच्या साईडला. मित्रांनो, पावसाचे दिवस आहे, तुम्ही बघू शकता चिखल कसा आहे. आणि मागील तीन महिन्या अगोदर आपण ना इथची एक अपडेट दिली ती, ते जास्त काय अपेक्षा ठेवू नका, काही विशेष काही काम झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथं पावसानं बी काही दिवस काम बंद होतं आणि कामाची गतीसुद्धा इथं थोडीशी थोडी नाही लई स्लो आहे. इथच्या व्हिडिओ बनवायची माझी काही तेवढी इच्छा नव्हती मित्रांनो, परंतु आपले सबस्क्रायबरची मागणी होती का यवतमाळ रेल्वे स्टेशनचे तुम्ही अपडेट द्या, तर हे त्यांची मागणी मी पूर्ण करत आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मागच्या व्हिडिओतली इथं फुटेज दिलेली आहे कसं काम आहे आणि आत्ताही काही विशेष काम झालेलं नाही आहे.